सख्यानो नमस्कार, मी आशा बोलते, Aashachi Shidoriतून. आज आपण ओल्या मिरचीचा खरडा बनवणार आहोत. त्यासाठी ह्या अशा पोपटी कलरच्या मिरच्या येतात की नाही, त्या कमी तिखट, कमी तिखटाच्या असतात आणि रंग छान असतो. आणि ह्या कोवळ्या कोवळ्या अशा घ्यायच्या, जास्त बियावाल्या जून नका घेऊ. तर ह्या मिरच्या आहेत, हे शेंगदाणे खरड्यामध्ये टाकायला. नंतर बऱ्यापैकी लसूण घ्यायचा, थोडा जास्तीचा लसूण, थोडा जास्त घ्या, दोन कांदे. नंतर मग हे आपण फोडणीला द्यायचे तेव्हा जिरं आणि मीठ, एवढंच साहित्य लागतं सगळ्यांना. तर आता आपण चला हे भाजून घेऊया, परतून घ्यायच्या मिरच्या, शेंगदाणे. त्यासाठी मी लोखंडी तव्यात केलं तर बरंच, पण माझ्याकडे ना लोखंडी तवा छोटा आहे, त्यामध्ये हे परतायला जमणार नाही, म्हणून मी हे फ्राय पॅन घेतलं आहे. लोखंडी तवा असेल तर खूप छान, लोखंडी तव्यातच करायचा खरडा. माझ्याकडे छोटासा आहे ना, म्हणून मी नाही घेतला. आणि त्याच्या जोडीला आपण भाकरी करायची, ज्वारीची भाकरी, नाचणीची भाकरी, चपाती पण चालेल. चला तर आता आपण लसूण भाजून घेऊया परतून. शेंगदाणे घेतले, लसूण सोलला नाही तरी पण चालेल, असा तुम्ही म्हणजे थोडीशी साली सकटच ठेवायचा, छान लागतो. खालचा शेपटाकडचा भाग कापायचा आणि थोडासा जाड असेल तो. एवढंच साहित्य सख्यानं, आणि खूप छान. काय होतं ना, कधी कंटाळा येतो, एकच भाजी असते, एकच भाजी असेल तर मग हा खरडा घेतला की नाही जोडीला कामच होऊन जातं. शेंगदाणे, लसूण आणि मिरची असं आपण भाजून घेणार आहोत, परतून घ्यायचं चांगलं तेलात.
आता आपण हे भाजून झालंय थोडंसं परतून. आता आपण ह्याला थंड करायला लावूया. तोपर्यंत ज्वारीचे फुलके बनवायचेत ना, तर त्यासाठी एका भांड्यात गरम पाणी टाकते. ज्वारीचे ना फुलके ह्याच्याबरोबर कॉम्बिनेशनला खूप छान ते. पाणी चांगलं कडकडीत गरम करायचं. तोपर्यंत आपलं मिरच्या आणि हे पण थंड होत आहे मिक्सरला लावायला. एकदम कडकडीत पाणी ठेवायचं पिठाला. त्याच्यामध्ये उकड वगैरे काही काढायची नाही, पण ते मिसळून घ्यायचं पिठात. बघा पाणी गरम झालंय छानपैकी. आता आपण पिठात ओतूया. बघा सगळ्यांना मावेल तसं तसं पाणी ओता, जास्त नाही ओतायचं. झाकण ठेवून ते गरम पाण्यामध्ये छानपैकी गरम होऊन द्यायचं. आता आपण आपलं थंड झालंय का पाहूया हे वाटण ह्याचं. आता हे ऑलमोस्ट थंड झालेलं आहे, तर ह्याची भरड करून घ्यायची किंवा तुमच्याकडे खलबत्ता असेल त्यामध्ये पण तुम्ही कुटू शकता. तर आपण आता हे थंड झालेलं आहे, जरा ते मिक्सरला लावूया. माझ्याकडे खलबत्ता छोटासा आहे, आपण ते मिक्सरला लावूया आणि भरड करून घेऊया, जाडं भरडं. छोटं भांडं आहे की नाही, तर त्यामुळे थोडं दोन पार्टमध्ये करते मी, दोन बॅचमध्ये.
भरड करून घ्यायची, बारीक वगैरे नाही करायचं. बंद चालू बंद चालू करायचा गॅस, सॉरी मिक्सर. आणि हे बघा अशी ही भरड झालेली आहे, जाडसर, एकदम जाडसरच करायची. आता तिला आपण तेलावर परतून घेऊया. खूप सुंदर लागते ही, एवढी अप्रतिम लागते ना, भाजी खाण्याची पण गरजच नाही मैत्रिणींनो. तर आता आपली ही अशी भरड झालेली आहे. खलबत्ता नाही तर आपण असं मिक्सरमध्ये पण करू शकता, पण अशी बंद चालू बंद चालू. आणि विशेष म्हणजे त्यामध्ये एकही पाण्याचा थेंब टाकायचा नाही, फक्त तेलामध्ये, भाजलेल्या तेलामध्येच ती होऊन जाते. आता थोडंसं आपण तेल टाकूया आणि ते परतून घेऊया. तेलावर जरा चांगली परतून घ्यायची आणि त्यामध्ये तुम्ही आंबट म्हणून एक लिंबाचं अर्ध लिंबाचं फोड किंवा दोन चार चिंचेचे तुकडे भरड करतानाच टाकायचे किंवा आमचूर पावडर असं पण टाका. हे बघा आता ही भरड आपण परतून घेऊया तेलावर. पाणी अजिबात टाकायचं नाही हा मैत्रिणींनो, नाहीतर मग ती खराब होते. चांगली परतून घ्या. क्वांटिटीप्रमाणे मीठ टाका. आता आपण लिंबू पिळूया. चांगली लागते, तिखट मीठ आणि आंबट अशी. अर्ध लिंबाचं फोड बऱ्यापैकी तेवढं पुरतं. नंतर मीठ टाका. आता आता आपली जशी क्वांटिटी बनलेली आहे खरड्याची त्याप्रमाणे आपण मीठ टाकूया. आणि जिरं पण परतून घ्या थोडंसं.
आणि हे आपलं मीठ, मीठ कसं तुम्ही क्वांटिटीप्रमाणे टाका, ते खारट पण होईल ना जास्त. खरडा जिरं पण भाजलं गेलं, मध्ये आळं करून टाकलेलं, सुंदरच झाली बघा. मैत्रिणींनो, तर अशा प्रकारे आपला हा आता खरडा परतून झालेला आहे छानपैकी. सगळं टाकलंय त्याच्यामध्ये, थोडंसं तेल टाकून थोडं परतलंय. चला तर आता आपण बा बाजरीचे ना फुलके करूया. त्यासाठी तवा ताप तापायला लावते. पीठ तर मळलेलं दाखवलंच ना तुम्हाला, गरम पाणी टाकून आता आपण फुलके करूया. एकदम टम्म फुगणारे असे. तुम्ही हातावर करा किंवा लाटून करा, जसं जमेल तसं. तवा तव्याला ना चिकटू नये म्हणून तेल सोडा थोडंसं, म्हणजे चिकटत नाही ना. आणि मोठ्या गॅसवरच भाजायचे. आता मी हा फुलका ना लाटून करणार आहे, म्हणजे लाटला ना छान येतो पातळ असा, सुंदरच येतो. लाट तुम्ही पण टा लाटून केला तरी पण चालेल, तुम्हाला जसा आवडेल तसा. बघा हे असं मळून मळून पीठ घ्यायचं. चांगलं मळलं ना कुठे त्याला चीर वगैरे येत नाही. पीठ जर चांगलं मळलेलं नसेल तर मग चिरा येतात. हे ते चांगलं पीठ मळण्याचं लक्षण. असं थोडासा कापून घ्या, मोठा करून घ्यायचा. नंतर पातळ करण्यासाठी तुम्ही हा की नाही हा खरडा चपातीबरोबर, नाचणीच्या भाकरीबरोबर, कशाबरोबर पण खाऊ शकता. खूप छान होतो पातळ असा. तो कसा न चिकटता आपणच फुल हल्ला फिरला पाहिजे असा पोलपाटावर. कसं ना सख्यानो, एवढा पातळ झाला ना मग चांगला येतो बघा. चला तर आपण आता तवा तापला आपला, तवा पण बऱ्यापैकी तापलाय. थोडंसं त्याला तेल किंवा तूप लावून घ्या. तुम्ही तुम्हाला जे आवडेल ते लावा, तूप किंवा तेल. चला आता आपण फुलका भाजायला टाकू. मैत्रिणींनो, तर बघा अशी आपली ही ज्वारीची भाकरी किंवा फुलका म्हणा तुम्ही, थोडासा मोठा झाला माझा. खालचा पाट असतो की नाही तो चांगला भाजून घ्यायचा. मैत्रिणींनो, तुम्हाला मी थोडीशी मोठी भाकरी दाखवली, आता एक छोटासा फुलका करून दाखवते. त्याच पिठाने, जे मळलेलं पीठ होतं की नाही ज्वारीचं, ते बघा मैत्रिणींनो, तर आपला हा असा खरडा तयार आहे. बघा, खरडा कसा क्रिस्पी झालाय बघा, छानच झालाय तो. आणि त्याबरोबर आपले हे फुलका एक आणि ज्वारीची भाकरी. तर आता मी तुम्हाला हे सर्व करून दाखवते. ठीक आहे सख्यानो, धन्यवाद. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, शेअर करा. मैत्रिणींनो, तर हे आपलं आता बघा खरडा, तो मी असं गार्निश केला आहे, लसूण मिरची, नंतर लोणचं, फोडलेला कांदा आणि हे आपले ज्वारीचे फुलके, ज्वारीचे, नंतर नाचणीची भाकरी आहे, परत चपाती आहे. जे आवडेल ते खायचं. कसा वाटला व्हिडिओ सख्यानो? लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास कमेंटमध्ये मला सांगा. ठीक आहे सख्यानो, धन्यवाद.